सुक बकऱ्याचं मटण कसं बनवायचं याची मी तुम्हाला रेसिपी दाखवतो, चला. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आणलेलं आहे आपण पाव किलो मटण. आता आपण याची भाजी बनवतो. कांदा टाकलेला आहे, आपलं तेल गरम झालेलं होतं. हे बघा, इकडे मसाला आहे आपला. टमाटा, लसण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीरचं पेस्ट, खोबरा, लाल मिरचू, हळद, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला मिक्स आहे. आपण जे लसण अद्रक वगैरे मिक्सरमधून काढल्या होत्या ना, त्याच्यामध्ये त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इसळून घेतलेलं आहे, ते पाणी आहे हे. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकून दिलेलं आहे. आता जसं आपलं लसूण लाल होईल तसे आपण आता याला मसाले टाकून घेऊ. हे बघू शकता, आपला कांदा एकदम सोनेरी कलरचा झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टमाटे टाकू. टमाट्यासोबत ही जी चरबी आलेली आहे ना, ही चरबी पण आपण ह्याच्यात टाकून देऊ. तेलात चरबी चांगली भाजली ना, तर थोडं ते रश्यावर फुलं तवल्यानंतर होते आणि चांगली वाटते खाण्यासाठी, चांगली लागते. आता आपले टमाटे त्याच्यामध्ये चांगली विरघळलेले आहेत आणि आपली चरबी बघा चांगली मस्त फुललेली आहे. आता आपण याच्यात मसाले टाकून देऊ सर्व. हे बघा, याच्यामध्ये आपण आपले सर्व मसाले टाकून दिलेले आहेत. आता आता आपण याच्यामध्ये मटण टाकून देऊ आणि मस्त भाजी शिजू देऊ आपण. हे बघू शकता, आपण आता याच्यात मटण टाकून दिलेलं आहे. आता बस याला मसाल्यामध्ये शिजवत राहायचं आपल्याला. थोडं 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 परातीत पाणी ठेवून गरम करायचं आणि सोडत राहायचं आणि मसाल्याचं शिजू द्यायचं. एक नंबर सुका होईल आपला, उकडायची वगैरे काही गरज नाही भाजीला. हे बघू शकता, आपली भाजी तयार झालेली आहे. आपलं सुकं मटण तयार झालेलं आहे मसाल्यामधलं, एक नंबर झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.